पत्रकारावरील हल्ले थांबलेच पाहिजे,
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
याला कडक शासन धोरण अंमलात आणलंच पाहिजे,
आणलंच पाहिजे, आणलंच पाहिजे.
योग्य ते कलम लावून शिक्षा केलीच पाहिजे,
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
पत्रकारांवरील निषेध निषेध असो,
निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. पत्रकारांवर हल्ले थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय असो. महामार्ग आरोपीचा निषेध असो. महिलांवर हल्ले थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. पत्रकार हल्ले थांबलेच पाहिजे, आरोपींना शासन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. पत्रकारांवर हल्ले थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. स्नेहा बारवेंना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. स्नेहा बारवेंना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आरोपींना शासन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
पत्रकार एकजुटीचा
विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. न्याय मिळालाच पाहिजे. अरे एस पी प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. एस पी प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. प्रांत प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पत्रकारांना संरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पत्रकार संघटनेचा, पत्रकार एकजुटीचा, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
ते सगळे पत्रकार बांधव सगळ्यांचं आभार मानतो. आभार यासाठी की गेल्या चार तारखेला चार जुलै रोजी आपल्या निर्भीड पत्रकार आणि समर्थ भारतच्या संपादिका आदरणीय स्नेहाताई बारवे यांच्यावर वार्तांकन करत असताना काही लोकांनी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्यांना अतिशय अमानुष मारहाण झाली आणि या अमानुष मारहाणीनंतर जो काही प्रकार घडला तो आपण सर्वांनी पाहिला. या घटनेनंतर सबंध महाराष्ट्राच नाही तर सबंध देशामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अगदी परदेशातून फ्रान्स असेल, त्याच्यानंतर पॅरिस असेल, अशा देशांतून अनेक पत्रकारांचे त्या ठिकाणी फोन आले, त्यांनी त्याच्यावरती रिपोर्ट सादर केले आणि या घटनेचा सगळ्यांनी निषेध केला. आणि आज आपण आयोजित केलेल्या निषेध सभेमध्ये आणि निषेध मोर्चामध्ये आपण बहुसंख्येने सहभागी झालात. आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींचं आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचं मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी सगळे आले त्याबद्दल. या ठिकाणी उशीर खूप झालेला आहे. त्याच्यानंतर मगाशी चौकामध्ये काही लोक बोलायचे राहिले होते. या ठिकाणी काही पत्रकारांचे प्रतिनिधी असतील, काही सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी असतील आणि काही राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर आपण साहेबांना निवेदन.
दुर्गा, युवा ग्रामीण पत्रकार.
आणि सोशल वर्कर आहे. त्यामुळे मला असं वाटतं स्नेहा बारवे मॅडम ह्या पत्रकारिता करतायत. आ, गेली आठ वर्ष ते कार्यरत आहेत. एस बी एम वर कार्यरत आहेत, एस बी एमवर आहेत, एस बी पी त्यावर आठ वर्ष झाले ते कार्यरत आहे. पत्रकारांचं मला असं म्हणणं आहे की प पत्रकारिता जो आहे, बातमीदार, जाहिरातदार, हे आमचं काम आहे ह्या लोकांचं, सगळ्याच लोकांना. लोकशाहीनी म्हणजे लोका जे समाजामध्ये लोक राहतात त्यांच्यासाठी आम्ही अन्यायाविरुद्ध लढत असतो. त्यामुळं त्या लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलं गेलेलं आहे, तर ते प्रोफेशन आहे त्यांचं की त्यांचं काम ते करत होते, त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काही नव्हतं. त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांनी सपोर्ट केलं पाहिजे आणि आरोपींना कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं जाहीर मत आहे सगळ्यांचंच मिळून. त्यामुळं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना किंवा पत्रकारिता जे लोक समाजासाठी धडपडतात, काम करतात, त्यांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. मला असं वाटतंय प्रशासन आणि समाजामधला घटक हा पत्रकारिता आहे, चौथा स्तंभ आहे. त्यामुळं तिथं हे प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन स्नेहाताईला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं प्रशासनाने जागं व्हायचंय आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे ताईंना. त्यामुळं त्यांची पर परिस्थिती आत्ताची खूप बेकार आहे. त्यामुळं तुम्ही बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल, आत्ता त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर पण येऊ शकते ही वेळ. त्यामुळं कुणाला सपोर्ट करायचं आणि कुणाला नाही हे आपण ठरवलेलं आहे, हे आपल्या आपल्या हातात आहे शेवटी. त्यामुळं भारत माता की.
जय. पत्रकार एकजुटीचा.
नमस्कार, मी किरण वादगे, गेले वीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे. आपला आवाजच्या माध्यमातून आता कार्यकारी संपादक म्हणून काम करतोय. दैनिक सामना, जनप्रवास आणि नवराष्ट्रमध्ये सध्या कार्यरत आहे. मुद्दा तो नाही आहे, पण मुद्दा हा आहे की ज्या पद्धतीने एका महिलेवर अशा प्रकारे जर अन्याय होत असेल किंवा पत्रकारावर अशा पद्धतीने आले अन्याय होत असेल तर ते कोणीही खपवून घेणार नाही आणि याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून आलेला आहे. उशीर झाला आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ज्या पद्धतीने असे प्रकार वारंवार होत आहेत, म्हणजे इथेच नाही तर राज्यात देखील किंवा देशात देखील असे प्रकार होत आहेत, ते हा प्रकार पुन्हा होऊ नये याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी आणि या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि यापुढे असं व्हायला नाही पाहिजे याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे, एवढीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी जुन्नरवरून आलो आहे. स्नेहा बारवे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखवता कामा नये. समजा स्नेहा बारवेंची काय बातमी चुकीची असेल किंवा वेगळं काय अपेक्षा असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करायला हवी होती, परंतु एका महिलेवर तुम्ही अशा प्रकारे हल्ला करतायत. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, तुम्ही जी काही कारवाई केली असेल, जी काही नियमात असेल किंवा काय असेल ते असेल, परंतु अशा घटना वारंवार घडतायत हे दुर्दैव आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तपासी अंमलदार जे कोण आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि आतापर्यंत तपास काय केलेला आहे हे सुद्धा सगळ्यांना सांगावं, का जेणेकरून लोकांपुढे खरं जाईल. माझी पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की संबंधित तपासी अंमलदारांनी या ठिकाणी येऊन या गुन्ह्यामध्ये तुम्ही कोणाकोणावर गुन्हा दाखल केलाय, नेमके अपडेट काय आहेत हे सगळ्यांना सांगावं, मी अशी विनंती करतो.
दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी काही घटना घडली, अतिक्रमणाच्या बाबतीत जे काही वृत्तांकन करण्यासाठी गेलेले जे काही स्नेहा बारवे होत्या त्या आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे काही थोरात, विजेंद्र थोरात आणि या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत सुधाकर काळे हे तिथं उपस्थित असताना यातील जे प्रमुख आरोपी जो आहे पांडुरंग मोरडे, पांडुरंग सखाराम मोरडे हे आणि त्यांचे दोन पुत्र आणि तसेच इतर आठ ते नऊ लोक, या लोकांनी स्नेहा बारवे तसेच यातील इतर तीन जखमी यांच्यावर जो काही मारहाण केलेली आहे त्या अनुषंगानं त्याच दिवशी पोलीस स्टेशन मंचर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेरा ऑब्लिक पंचवीस, सेक्शन दोनशे एकशे अठरा एक, दोनशे पंधरा दोन आणि एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न. आता हे सेक्शन झालेत, परंतु याच्यात आपण व्याख्येत स्वरूपात जर सांगायचं म्हटलं तर गैरकायद्याची मंडळी जमवून लोकांना मारहाण करून त्यांना जखमी करून शिवीगाळ करणे आणि जीवे मारण्याची धमकी देणे या पद्धतीचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तोही तत्काळ करण्यात आला होता आणि त्याच दिवशी यातील जे प्रमुख आरोपी होते तीन आरोपी यांना त्याच दिवशी रात्री आपण अटक केली होती आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांचा आपण तीन दिवस पी सी आरही घेतला होता आणि तो आपल्या मिळालाही होता. तपासादरम्यान आपण अजून दुसऱ्या दिवशी लगेच लागलेच दोन आरोपी अजून अटक केले, त्यांनाही माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले होते. असे एकूण पाच आरोपण आरोपी आपण अटक करले केलेले आहेत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. तसेच यातील जे पांडुरंग मोरडे हा जो आरोपी आहे हा सुद्धा सध्या उपचार घेतो आहे, त्यालाही आपण लवकरच अटकेची तरतूद आपण ठेवलेली आहे. तसेच याच्यात आपण गुन्ह्याच्या अनुषंगाने बरेचसे साक्षीदार तपासले आहेत, टेक्निकली एव्हिडन्स आपण कलेक्ट केलेले आहेत, जेणेकरून आरोपींना जास्तीत जास्त गुन्ह्यात जी नमूद केलेली शिक्षा कशी आहे ती कशी होईल या पद्धतीनं आपण सविस्तर तपास चालू आहे. जागेचा वाद असेल, इतर साक्षीदार असेल, त्या संदर्भाने संबंधित विभागाशी सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि उरलेले जे काही आरोपी आहेत जे फिर्यादीत सांगितलेले आहेत आठ ते नऊ लोक, त्यापैकी आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत. एक राहिला आहे, तो उपचार घेतोय, त्यामुळे काही कारणास्तव आपण मेडिकल अनफिटमुळे आपण त्यांना अटक करू शकलेलो नाही आहे. तर तसेच उर्वरित जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करून त्यांना लागलीच अटक करून आपण पुढची कायदेशीर कारवाई करणार आहोत. एवढंच सध्या तरी तपास आहे. तपास सुरू असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी पुराव्याच्या अनुषंगाने न्यायालयात मांडावायच्या असल्याने आपण त्या डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तपास एकदम स्वच्छ नि आणि निष्पक्षपातीपणे सुरू आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि जास्तीत जास्त कशी एव्हिडन्स कलेक्ट करता येईल याची आपण बारकाईने आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण तो करत आहोत, एवढंच मी सांगू शकतो.
पत्रकार एकजुटीचा.
जय असो.
सर, एक प्रश्न विचारत होता, जो मुख्य आरोपी हॉस्पिटलमध्ये आहे, तो कायद्याची पळवाट शोधित आहे.
ते आपण कसे सांगणार?
नाही नाही, असं काही निष्पन्न आलंय का आपल्या तपासामध्ये?
काय असं काही
नाही, आपण त्याचा त्याने प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये संचेती हॉस्पिटल येथे तो ॲडमिट होता, पाय फ्रॅक्चर आहे त्याचा, परंतु त्याबाबतचे आपल्याकडे जे मेडिकली आहे ते आपल्याकडे प्राप्त आहेत, त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रावर आपण चालतो. ते बनाव करतो आहे की नाही करतो आहे की पळवाट शोधतोय ते आपण सध्या तरी तपास सुरू असल्यामुळे आपण त्यात काही एक सांगू शकत नाही.
पत्रकार कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे का नाही?
पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची जी तजवीज आहे ती आपण लीगल ॲडवायझरकडून घेऊन त्यात नक्की पत्रकार पत्रकार ॲक्ट लागतो का नाही लागत हे आपण लीगल ॲडवायझर करून आपण माहिती घेऊ आणि त्या अनुषंगाने जर लागत असेल आपण त्या अनुषंगाने संबंधित ज्या पत्रकार स्नेहा बारवे आहेत त्यांना आता त्यांची परिस्थिती तब्येत चांगली नसल्यामुळे त्या स्टेटमेंटला एकदा आलेले आहेत, त्यांचं स्टेटमेंटही घेतलं गेलेलं आहे आणि जे काही पुरावे कलेक्ट करायचे होते ते अजून राहिले आहेत आणि त्यांनी जे काही पत्रकारिता असेल, त्यांचं नोंदणीकृत असेल, शासकीय नोंदणीकृत रजिस्ट्रेशन असेल आणि ओळखपत्र असेल किंवा ज्या काही बाबी लागतात पत्रकार ॲक्ट लागण्यासाठी त्या जर असतील आणि त्याचं ओपिनियन घेऊन आपण पत्रकार ॲक्ट लावायला काही अडचण नाही आहे.
पोलीस प्रशासनावरती आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांचा पूर्ण भरोसा आहे. फक्त पोलिसांनी योग्य ती कारवाई, तपास करून योग्य ती कारवाई करावी एवढीच आमची सर्वांची विनंती आहे.
तपासामध्ये अशी कोणतीही तीळ मात्र शंका ठेवू नका. तपास हा शंभर टक्के निपक्षपातीपणे होणार आहे, यात काही एक तुम्ही शंका ठेवू नका, एवढंच मी सांगतो.
गुजर साहेब, त्यांचं जे कुटुंबीय आहे, बारवे कुटुंबीय, ते सुद्धा थोडंसं भीतीच्या छायेमध्ये आहे.
निवेदन द्या, निवेदन.
त्यांना थोडंसं संरक्षण मिळेल.
तुम्ही ती काय माहिती वगैरे घेतली का? तर त्यांना काही संरक्षण देणार आहात का?
ते संरक्षणाची बाब आहे जी आहे ती वरिष्ठ पातळीवर घेतली जाते. त्यांनी जर त्यांना जर काही असं वाटत असेल त्यांनी रीतसर अर्ज करावा, आपण त्याच्यावर वरिष्ठांकडे अहवाल पाठवून त्यांचं मत घेऊन ते पुढची प्रोसेस ते करू शकतो.
Thank you.
ठीक.
निवेदन द्या, निवेदन.
थोडं
या मागे, थोडं मागे मागे.
आता प्राप्त झालेला आहे. याबाबत आम्ही पोलीस प्रशासनाला तुमच्या निवेदनाच्या बाबत पत्र व्यवहार करू आणि योग्य ते संबंधितांना जो न्याय पाहिजे त्यांना योग्य ते न्याय द्यायला आम्ही प्रयत्न करू.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. आरोपीवर शिक्षा, आरोपीला शिक्षा.